नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोटली बटन्स कसे बनवायचे. त्यासाठी हा साडीमध्ये जो टिश्यूसारखा एकदम नरम असा फॉर्म निघतो ना, तो घ्यायचा आणि त्याचे एकसारखे तुकडे करून घ्यायचे. कुठलाही तुकडा कमी जास्त झाला नाही पाहिजे, सगळे तुकडे एकसारखेच कट करून घ्यायचे. पोटली बटन बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. तुम्ही थर्माकॉलची बॉल वापरून पण पोटली बटन बनवू शकता, पण हे असे जर पोटली बटन बनवले तर ते ब्लाऊज धुतल्यानंतर चपटे होत नाहीत, त्यामुळे याचे पोटली बटन तुम्ही ट्राय करू शकता. अशा पद्धतीने एकसारखे सर्व तुकडे आपण कट करून घ्यायचेत आणि आपल्या ब्लाऊजचा जो उरलेला कापड आहे त्याचे पण सर्व तुकडे करून घ्यायचे. चौकोनी आकाराचे तुकडे करून घ्यायचे. थोडेफार कमी जास्त झाले तर काही हरकत नाही, फक्त जे आपण आपल्या साडीमध्ये निघणारा जो नरम कापड म्हणू शकतो किंवा त्याला फॉर्म म्हणतात तो जे आहे ते एकसारखे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने ब्लाऊज पीसाचे आपल्याला जेवढे हवे आहेत तेवढे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर त्याचे पोटली बटन बनवायचे. ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हा जो फॉर्म आहे त्याला एकदम बॉलच्या साईजचं करायचं, असं हाताने व्यवस्थित चुरगळून आणि आपल्या ब्लाऊज पिसाच्या कापडमध्ये ठेवायचं. असं व्यवस्थित करून त्याला दोऱ्याने बांधून घ्यायचं. आपल्या फॉर्मचे एकसारखे तुकडे केले तर सर्व पोटली बटन एकसारखेच एका आकाराचे तयार होतात. अशा पद्धतीने धाग्याने याला व्यवस्थित बांधून घ्यायचं. धाग्याने बांधून घेऊन त्याला एक दोन गाठी द्यायच्या, म्हणजे ते निसटणार नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित गाठी द्यायच्या आणि सर्व पोटली बटन तयार करून घ्यायची. याला थोडासा वेळ लागतो, पण ब्लाऊजला खूप छान लुक येतो ह्याच्यामुळे. आजकाल ही पोटली बटन्सची पद्धत ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही पण तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजला अशी लावू शकता तयार करून. पूर्ण पोटली बटन आपण तयार करून घेतलेले आहेत. पोटली बटन लावून आपण याच्यावरती लेस पण लावणार आहोत. आता पोटली बटन्स कसे लावायचे ते मी तुम्हाला दाखवते. ही लेस आहे नाजूकशी, फेंट गोल्डन कलर आहे ह्याचा, ही आपण गळ्यावर लावणार आहोत.
अशा पद्धतीने पोटली बटन ठेवायचं आणि वरतून शिलाई व्यवस्थित द्यायची. पोटली बटनवर शिलाई देत असताना थोडं लक्षपूर्वक द्यायची आणि अशा पद्धतीने सर्व पोटली बटन्स लावून घ्यायचे. थोडासा वेळ जातो पण ह्याच्याने ब्लाऊजला खूप सुंदर लुक येतो. अशा पद्धतीने आपल्याला जेवढे हवे आहेत तेवढे पोटली बटन आपण तयार करून आपल्या गळ्याला लावायचे. मी फक्त वरच्या साईडलाच लावलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पूर्ण गळ्यावरती पण लावू शकता. आता हे आपले सर्व पोटली बटन लावून तयार झालेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला लेस लावायची. लेस आपल्याला पूर्ण गळ्यावरती लावायची. बोट नेक ब्लाउज आहे हा, याचा मी कटिंग आणि पाठीमागचा भाग कसा शिवायचा ते पण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पाहिले नसेल तर अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. अगदी सावकाशपणे पूर्ण पोटली बटन या ठिकाणी आपल्याला असे लावायचे आहेत. आपले हे पूर्ण पोटली बटन लावून तयार झालेले आहेत. आता काय करायचं आपल्याला ह्याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे. पाहू शकता खूप सुंदर असा लुक आपल्या ह्या ब्लाऊजला आलेला आहे. आता आपण पूर्ण गळ्यावरती लेस लावून घेऊया. लेसचा समोरचा भाग थोडासा दुमडायचा खाली, जेणेकरून फिनिशिंगला दिसायला छान दिसतो आणि इकडे तिकडे त्याचे धागे निघत नाहीत. अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावरती आपल्याला ही लेस लावून घ्यायची.
ज्या ठिकाणी आपल्या गळ्याचा कॉर्नर येतो त्या ठिकाणी टंचन उचलायचं आणि लेस अशी थोडीशी फोल्ड करायची आणि परत टंचन खाली ठेवून कापड फिरवायचा आणि नंतर पुन्हा शिलाई द्यायची, जेणेकरून कॉर्नरला लेस छान पद्धतीने बसते आणि कॉर्नर पण एकदम कोणते छान निघतात. अगदी सावकाशपणे पूर्ण गळ्यावर अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आणि लेसला दोन्ही साईडने पण शिलाई करून घ्यायची. कॉर्नर आला की सेम पद्धत, टंचन उचलून लेस दुमडायची आणि परत टंचन खाली ठेवून शिलाई पूर्ण करायची. नंतर कापड फिरवून परत लेस लावायला सुरुवात करायची आणि लेसच्या दोन्ही साईडने शिलाई द्यायची, जेणेकरून एका साईडने ही लेस उचकणार नाही. कितीही छोटी जरी लेस असली तरी आपल्याला दोन्ही साईडने लेसला शिलाई द्यायची, जेणेकरून एक साईडला लेस उचकत नाही. अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन नवीन डिझाईनचे ब्लाऊज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बोटनेकची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण लेस लावून घेतलेली आहे. आता याला आपण डबल शिलाई करून घेऊया. जेवढं सावकाशपणे डिझाईनचं काम केलं तेवढीच ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. तर मग पाहू शकता ही आपली तयार झालेली पोटली बटनची डिझाईन आहे.